मागे मी तुम्हाला सांगितलं की एका पेशंटचा अनुभव की त्याला औषधी नको आहे पण पोट साफ व्हायला पाहिजे, कारण 7 वर्ष तो वैतागलेला होता या सगळ्या प्रक्रियेला. तर त्या व्यक्तीला मी काय सांगितलं ते नीट ऐकून घ्या, कारण का याने या उपायाने कदाचित तुम्हालाही तुमचा कॉन्स्टिपेशन कायमचा घालवू येऊ शकतो. तर काय करा, सगळ्यात महत्त्वाचं त्यांना मी सांगितलेला पहिला उपाय सकाळचा की ज्या एक कोमट पाणी एक ग्लास भरून त्यात 8च थेंब लिंबाचे घाला, लिंबू रसाचे घाला आणि सकाळी सुरुवात करा या फ्रेश पेयाने. दुपारी काय करा, एक ग्लास म्हणजे मिनिमम 200 ml तरी तुम्ही ताक, किंचित म्हणजे एक चिमटभर हिंग आणि चिमटभर काळं मीठ घालून डेली घ्या. त्यानंतर दिवसभरात किमान कोणतंही सायट्रिक ॲसिड खूप असणारं म्हणजेच व्हिटॅमिन सी असणारं कोणतंही एक फळ, म्हणजे जसं केळी आहे, संत्री आहे, मोसंबी आहे, त्याचं फायबर्स पण खूप आहेत आणि व्हिटॅमिन सी पण आहे, तर हे फळ निश्चितपणे घ्या. आणि संध्याकाळी झोपताना मात्र बऱ्याच लोकांना दूध पिण्याची सवय असते, ती बंद करा, अन्यथा पोटातल्या कॉन्स्टिपेशनचा त्रास तुमचा कमी होणार नाही. त्याच्याऐवजी काय करा, देशी गाईचं तूप 1 चमचा कोमटभर पाणी घ्या, त्याच्यात टाका आणि ते डायरेक्ट प्या रात्री झोपताना. तर या उपायाने त्या व्यक्तीला पहिल्या महिन्यात काहीच फरक पडला नाही, दुसऱ्या महिन्यात थोडासा फरक पडायला लागला. का तर अचानक औषधं बंद झाली आणि औषध घेतल्याशिवाय तर पोट साफ होत नाही. त्या व्यक्तीला मग अधूनमधून अधूनमधून औषधही घ्यायला लावली आणि मग नंतर पुढच्या महिन्यात 50% फरक पडला आणि तिसऱ्या महिन्यात कोणतंही औषध न घेता आज तिसऱ्या महिन्याच्या वेळेला सटासट एकदाच पोट अगदी सुंदररित्या साफ होतं. तुम्ही कराल ना हा उपाय?